नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे दिवाळीनिमित्त खुसखुशीत असे खस्ते. त्याच्याकरता घेतला आहे मी अर्धा किलो मैदा, मोहनासाठी तेल, जिरं बारीक करून घेतले, ओवा आणि चवीनुसार मीठ. आता मी मैद्यामध्ये चार पाच चमचे तेल टाकून घेते. जर लागलं तर मी नंतरही वापरणार आहे तेल. चवीनुसार मीठ, मिक्सरमधून वाटून घेतलेलं जिरं. जिरं जरा जास्तच वापरायचं आहे कारण जिऱ्यामुळे स्वाद छान येतो. ओवा हातावर चोळून घ्यायचे आहेत. आता हे चांगलं मिक्स करायचं, एकजीव झालं पाहिजे व्यवस्थित. आता परत दोन चमचे तेल टाकते. असा गोळा झाला पाहिजे. आता थोडं थोडं पाणी टाकून मैदा मळून घ्यायचा आहे. आता एक चमचा तेल टाकून चांगला गोळा तयार करून घ्यायचा. अशा प्रकारे आपला गोळा तयार झाला पाहिजे. आता याला दहा मिनिटाकरता झाकून ठेवायचे आहे. तर दहा मिनिट झाले. आता याचे छोटे छोटे पेढे एवढे गोळे बनवून घेते. याला नंतर तेलाचा हात वगैरे लावायची काही गरज नसते. मैद्याचा गोळा आपल्याला घट्टच भिजवायचा आहे. घट्ट जर आपण भिजवला व्यवस्थित तर खस्ते आपले छान खुसखुशीत होतात. अशा प्रकारे मी गोळे तयार करून घेतले छोटे छोटे. आता मी खस्ते करायला घेते. अशा पद्धतीने आपल्याला खस्त्यांना आकार देऊन घ्यायचा आहे आणि परत हलक्या हाताने लाटायचं आहे.
खस्ते आपल्याला जास्त बारीक नाही लाटायचे, थोडे जाडसरच ठेवायचे आहेत. आता तळताना खस्ता आपला फुगायला नको, चांगला कुरकुरीत तळलं जायला पाहिजे, म्हणून चाकूने त्याला मध्ये काप द्यायचे, याच्यामुळे आतपर्यंत ते तळले जातात. अशा प्रकारे आपला हा लाटून खस्ता तयार झाला आहे. आता एक एक करून सर्व खस्ते मी तयार करून घेते. आता माझे सर्व खस्ते लाटून तयार झाले आहेत. आता मी ते तळायला घेते. सुरुवातीला आपल्याला तेल जास्त तापून घ्यायचं आहे, नंतर गॅस कमी करून मग त्याच्यात खस्ते टाकायचे आहेत. आपल्याला हे मंद आचेवरच तळायचे आहेत. अधूनमधून गॅस मोठा करायचा आहे. मंद आचेवर जर ते तळले तर छान खुसखुशीत आतपर्यंत ते तळले जातात आणि खायला कच्चेही लागत नाही. अशा प्रकारे मस्तपैकी आपले खस्ते तळले गेले आहेत. दिवाळीच्या फराळासाठी अशा प्रकारचे खस्ते तुम्ही बनवून बघा. तुम्ही बघू शकता खस्ते मस्तपैकी खुसखुशीत झालेत. तुम्ही ह्या वेगळ्या प्रकारचा फराळ नक्की बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसे झाले ते. आता आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.